मंडळी, लहान मुलांसाठी अगदी पौष्टिक आणि उत्तम ठरणारा एकदम नाश्त्याचा प्रकार मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेले आहे. बघा मंडळी, मुलं मॅगी noodles खायला खूपच पसंत करतात. मग आपण त्यांना बाहेरचं खायला न देता घरातच जर तांदळाच्या पिठाचा उपयोग करून असे हे पौष्टिक noodles जर घरी बनवले ना तर तुम्ही बाहेरचं अन्नसुद्धा विसरून जाल. त्यासाठी आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. एका ताटामध्ये एक वाटी मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता तांदळाचं पीठ तुम्ही रेडीमेड देखील घेऊ शकता किंवा जर तुम्ही तांदूळ स्वच्छ धुवून गिरणीतून दळून आणले ना तरीही चालेल. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा तेल मी टाकून घेणार आहे. तेलाऐवजी तुम्ही गावरान तूप म्हणजे साजूक तूप किंवा बटर देखील घेऊ शकता. हाताच्या साहाय्याने हे तेल एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजेच पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये अगदी हलकंसं कोमट पाणी टाकून आपण ह्याचं घट्टसर आणि मऊसूत असं कणिक मळून घ्यायचं आहे. नूडल्ससाठी घट्ट असं थोडंसं कणिक पाहिजे, जसं आपण चकली बनवण्यासाठी मळतो ना तसंच अगदी तसं कणिक मळून इथं तयार आहे. एका ताटामध्ये एक चमचा तेल लावून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने किंवा ब्रशच्या साहाय्याने देखील लावू शकता. इथं मी सोऱ्या घेतलेला आहे आणि सोऱ्याला मी इथं जाड शेवेची प्लेट टाकून घेतलेली आहे. त्या सोऱ्याला मी आतल्या बाजूने असं तेल लावून घेतलेलं आहे. बघा, जे कणिक आपण मळून घेतलं होतं तांदळाचं ते कणिक आपण ह्याच्यामध्ये सेट करून घेतलेलं आहे. ज्या ताटाला आपण तेल लावलेलं आहे त्या ताटामध्ये अशा प्रकारे मी इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शेव म्हणा किंवा noodles मी इथं पाडून घेणार आहे. बघा, अगदी परफेक्ट असं आपलं कणिक देखील मळलं गेलेलं आहे, मौसूत आणि घट्ट कणिक असलं बघू शकता छान असे noodles देखील मस्त असे या, या सोऱ्यामधून छान असे पडलेले आहेत. मंडळी, जे कणिक उरलेलं होतं ते देखील पुन्हा एकदा मी या सोऱ्यामध्ये टाकून घेतलं आणि एकाच ताटामध्ये तेवढ्याही कणकेचे म्हणजे जेवढं कणिक मळलं होतं एकाच ताटामध्ये सर्व noodles मी असे पाडून घेतलेले आहे. बघा बघा किती मस्त पांढरा शुभ्र असा कुरडईसारखा आकार दिलेला आहे. आता ताटामध्ये आपण हे सर्व noodles पाडून तर घेतले, पण आता ब्रशच्या साहाय्याने वरच्या बाजूनेच म्हणजेच नूडल्सला आपण तेल लावून घेऊया, कारण आपण हे noodles वाफाळून घेणार आहोत ना. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाफाळताना याला घाम येऊ नये किंवा हे चिकट होऊ नये यासाठी इथं ब्रशच्या साहाय्याने थोडंसं मी तेल लावून घेत आहे.
संपूर्ण नूडल्सला इथं तेल लावून झालेलं आहे. आता गॅसवरती मी एका कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि एक वाटी देखील आहे, बघू शकता. आता या पाण्याला छान अशी उकळी आली, पण सोबतच कढईमधील पाणी हे किंवा कढईमधील जो पाण्याचा भाग आहे तो काळा पडू नये यासाठी अर्धा लिंबू मी इथं टाकलेला आहे. कढईमध्ये बघा जे नूडल्स बनवलेलं आहे ना ते ताट मी इथं कढईमध्ये ठेवलेलं आहे, त्यावरती झाकण ठेवलं आहे. अगदी मध्यम आचेवरती एक दहा ते पंधरा मिनटं आपण हे नूडल्स वाफाळून घेणार आहोत. महत्त्वाची टिप्स म्हणजे मंडळी, इथं उकडीची चाळण वापरायची नाहीये. उकडीच्या चाळणीमधून नूडल्समध्ये पाणी जाण्याची शक्यता असते, मग ते चिवट होतील. तर इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच इथं तुम्ही ताटाचा वापर करा. त्यानंतर इथं दहा ते पंधरा मिनटं झालेले आहे, वाफाळलेले आहे. थंड होण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनटं फॅनच्या हवेखाली मी ठेवलेले आहेत, म्हणजे ते लवकर सुकतील. बघू शकता मंडळी, अगदी जसे आपण नूडल्स पाडले होते ना, अगदी त्याच पद्धतीने मोकळे सुटसुटीत छान असे आपले हे नूडल्स तयार झालेले आहे. थंड झाल्यानंतर मी हाताच्या साहाय्याने अगदी मोकळे सुटसुटीत हे नूडल्स करून घेतलेले आहे. आपण तेलाचा देखील वापर केला होता, नूडल्सला ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेतलं होतं, त्यामुळं बघू शकता अगदी मोकळे सुटसुटीत आपले हे नूडल्स आज तयार झालेले आहे. आता आपण नूडल्सला फोडणी देऊया किंवा हे बयाम बनवून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये दोन चमचे मी तेल घेणार आहे. त्यामध्ये टाकूया आपण दहा ते बारा काजू असे पातळ चिरून घेतलेले आहेत. बघू शकता तेलामध्ये मी तळून घेणार आहे. आवडत नसेल तर तुम्ही काजू देखील स्किप करू शकता. थोड्याशा लाल रंगावरती काजू इथं तळून घेतले. त्यानंतर मध्यम आकाराचे चार ते पाच कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहे बघा. आणि आपण तेलामध्ये दोन ते तीन मिनटं छान असा हा कांदा परतून घेऊया, जोपर्यंत कांद्याचा रंग बदलत नाही. बघा कांदा देखील इथं छान असा परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून कट करून मी इथं तेलामध्ये परतून घेणार आहे. त्यानंतर मिरची देखील छान अशी परतली की आपण ह्याच्यामध्ये घेऊया वाटाणा. बघू शकता वाटाणा ग्रीन पीस वाटाणा मी इथं घेतलेला आहे. वाटाणा देखील छान असा आपण ह्याच्यामध्ये परतून घेऊया. मंडळी तुम्ही ह्याच्यामध्ये आवडीप्रमाणे गाजर, शिमला मिरची किंवा टोमॅटो देखील आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये वापरू शकता. मी इथं तो वापरलेला नाहीये. त्यानंतर बघा कांदा, इथं मिरची आणि वाटाणा छान असा परतला गेलेला आहे. अर्धा चमचा पेक्षा पण थोडंसं कमी मी इथं लाल तिखट वापरलेला आहे. हिरव्या मिरच्या अगदीच कमी तिखट आहे त्यामुळं अगदी पाव चमचा हळद पावडर घेतली आणि पुन्हा एकदा आपण छान असं हे परतून घेऊया.
त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत ग्रीन चिली सॉस. आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता किंवा नाही टाकला ना तरीही चालेल, पण मी इथं बघू शकता रेड चिली सॉस आणि ग्रीन चिली सॉस इथं मी दोन्हीही सॉस वापरलेले आहेत. ते देखील पुन्हा एकदा आपण छान असे हे परतून घेऊया. आता आपण वाफळून घेतलेले थंड झालेले तांदळाच्या पिठाचे नूडल्स आपण एकदा परतून घेऊया. ते टाकल्यानंतर सोबतच टाकूया चवीनुसार मीठ आणि बघा छान असे हे दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती आपण हे नूडल्स मस्त असे परतून घेऊया. बघा मंडळी, आपले इथं दोन ते तीन मिनटं छान असे हे मस्त नूडल्स वाफाळून तयार झालेले आहे. बघू शकता अगदी बाजारसारखेच बाजारामध्ये मिळतात, त्यामध्ये मैदा वापरलेला असतो, मैद्यापासून ते नूडल्स बनवलेले असतात. तर मंडळी, आज आपण घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये किंवा घरातच उपलब्ध असतं बघा तांदळाचं पीठ किंवा बाजारामध्येही सहजासहजी आज मिळून जातं, त्याच नूडल्सपासून मस्त असे बघू शकता छान असे नूडल्स आपण बनवलेले आहे. मुलांना बाहेरचं खायला देण्यापेक्षा घरातच बनवलेलं आपण स्वतःच्या हाताने बनवलेलं पौष्टिक जर तुम्ही मुलांसाठी दिलं किंवा सर्व कुटुंबासाठी नक्कीच बनवू शकता. बघा मंडळी, एक वाटी पिठामध्ये हा दोन जणांना पुरेल इतपत नाश्ता किंवा इतपत हे आपले नूडल्स तयार झालेले आहे. दिसायला जेवढे सुंदर खायला तेवढेच अप्रतिम झालेले आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही इथं शिमला मिरची, गाजर किंवा टोमॅटो किंवा तुम्हाला जे काही सॉस आवडत असेल तुम्ही ते देखील याच्यामध्ये वापरू शकता. मंडळी, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली. आणि हो, तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मंडळी, तुम्हाला आजची ही मस्त आणि जबरदस्त नाश्त्याची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडल्यास लाईक करा. भेटूया अशाच एखाद्या मस्त आणि जबरदस्त रेसिपीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.